क्रमांक आमदार नायकुडे यांचा मुलगा हत्तर नायकुडे यांच्या पायाखालची वाळू सरकल्यानं खाज्या वसाहत येथील नागरिकांना घराजवळ बोलवून पैसे वाटण्याचा काल रात्री पासून या ठिकाणी उद्योग सुरू केलेला आहे आम्ही त्या ठिकाणी काय चाललंय पाहायला गेलेलो असताना दहा मिनिट सगळे गपासले आणि काही वेळाने तिथले कार्यकर्ते आमच्या अंगावर येऊन चालले निवडणूक विभाग पोलीस प्रशासन त्यांना आमदार असल्यामुळे पाठीशी घालते काय प्रश्न सर्वसामान्य जनता आणि आम्ही उमेदवार म्हणून आम्हाला स्वतःला पडत आहे दबावात दबावातच आहेत सगळेजण इथं रास रोज पोलिसांच्या बंदोबस्तात कोणत गर्दी चालू आहे तर कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि पंधरा तारखेला जनता त्यांना यांची जागा दाखवून दिली त्याचा बंदोबस्त असताना गर्दी का होते हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे बंदोबस्तातच पैसे वाटप सुरू झाले का असं सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी वाटत विरोधकांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही राहिलेलं नाही आहे विषय असा आहे की आम्ही नायकुडी कुटुंबाची भूमिका या महापालिका निवडणुकांच्या संदर्भात या भागातल्या लोकांच्याकडे फार मोठे अशा अपेक्षा आमच्या असतात आणि म्हणून यावेळेला नायकुडी कुटुंबानं एक हक्काच्या वॉर्डात निवडणूक न लढवायचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या वॉर्डात नायकोडी कुटुंबाचा एक सदस्य निवडणूक लढवत आहे अशा वेळेला जुना वॉर्ड क्रमांक सहा असेल आमच्या कुटुंबाचा किंवा जुना वॉर्ड क्रमांक पाच असेल किंवा आत्ता लढवत असलेला वॉर्ड क्रमांक वीस असेल ह्या तिन्ही वॉर्डातल्या लोकांशी घर टू घर आपला संबंध आहे मग अशा वेळेला काय झालं मतदार याच्यात फार मोठा घोळ झाला आहे जी लोकं पाचमध्ये राहतात त्यांची नावं वीसमध्ये आली वीसमधली सहामध्ये आले सहामधली वीसमध्ये गेले पाचमध्ये गेले असं इकडे तिकडं झालेलं आहे मग त्या लोकांना स्लिपा पोहोचल्या ना नाहीत आपलं नाव नक्की कुठल्या मतदार इथे आहे कुठल्या वॉर्डात आहे याचं काहीच लोकांना ज्ञान नाही आहे मग अशा वेळेला ते मदतीसाठी त्या ठिकाणी इथं येत असतात त्यांना सहाय्यतेसाठी आपण बाकीच्या आमची यंत्रणा त्यांना मदत करत असते त्यांचं नाव हुडकून बाबा कुठल्या वॉर्डात तुमचं नाव आहे आणि हे बघा ही तुमची स्लीप तुमचं मतदान केंद्र कुठं आहे हे देण्याचं काम आपलं प्रत्येक वेळेला निवडणुकाच्या तोंडावर होत असतंय लोकांना त्यावेळेला गरज असते म्हणून ते मदत करत असतो